नमस्कार, मी समीक्षा बंगाळे आपणा सर्वांचं आपले महाराष्ट्र डिजिटल मध्ये स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतात खूप प्रकारच्या भाषा आहेत. हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ अशा एकोणीस हजार पाचशे भाषा आहेत. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा म्हणजे मराठी. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही भाषा जगातील दहावी व भारतातील तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. मराठी भाषा ही प्राचीन भाषांपैकी एक भाषा आहे आणि ही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलली जाते. त्याचबरोबर गोवा, कर्नाटक, उत्तर प्रदेश, छत्तीसगड अशा काही राज्यात देखील मराठी भाषा बोलली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली व स्वराज्याची राज्यभाषा म्हणून मराठी भाषेची निवड केली. त्याचबरोबर एक मे हा दिवस मराठी राज्यभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. तरी देखील मराठी भाषा ही कुठे ना कुठेतरी मागे पडत चालली आहे, कारण मराठी माणूस मराठी भाषा बोलायला लाजतो. लोकांच्या मते मराठी भाषा ही कमी दर्जाची भाषा आहे. मराठी माणूस देखील आधी हिंदी किंवा इंग्रजी भाषेचा वापर करतो. त्याचबरोबर मराठी कुटुंबामध्ये देखील मराठी भाषेचा कमी वापर केला जात आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमाच्या शाळा कमी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांना पहिले प्राधान्य दिले जात आहे. ज्या प्रकारे लोक मराठी भाषेला कमी दर्जा देतात आणि परप्रांतीय भाषांना जास्त महत्त्व देतात, म्हणजेच इंग्रजी भाषा. ज्या लोकांना इंग्रजी भाषा येते त्या लोकांना या गोष्टीचा गर्व आहे हे त्यांच्याकडे पाहूनच कळते. जसे की इंग्रजी भाषेचा वापर हा शो ऑफसाठी जास्त आणि कामासाठी कमी केला जातो. नवल तर या गोष्टीचं आहे की जी लोक मराठी आहेत, महाराष्ट्रामध्ये राहतात, पण त्यांना मराठी भाषा बोलायला येत नाही आणि त्या लोकांना या गोष्टीचं काहीच वाटत नाही. त्यांना परप्रांतीय भाषा बोलायला येतात पण मराठी भाषा बोलायला येत नाही या गोष्टीचं काहीच आश्चर्य वाटत नाही. महाराष्ट्रातील लोक विसरत चालली आहेत की मराठी ही भाषा आपली ओळख आहे. परप्रांतीय भाषा येतात या गोष्टीचं नवल नाही, पण मराठी ही भाषा येत नाही या गोष्टीचं दुःख मात्र नक्कीच आहे. धन्यवाद. अशा बातम्यांसाठी पाहत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल.